ती तिला प्रश्न पडला आता येईल.
हे घातला रे, हे घातला रे.
त्याने फक्त बोटच घातला, ते फक्त बोटच घातला.
हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे माझी सई या यूट्यूब चॅनलवर. तर आज आमच्या लग्नाची दुसरी ॲनिव्हर्सरी आहे. तर आज आम्ही आज ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करणार आहेत.
हॅलो नमस्कार, आज माझी सेकंड ॲनिव्हर्सरी आहे, तर आम्ही इथे सगळे सेलिब्रेशनसाठी आलो आहे.
हा माझा मामा आहे आणि सौरभ भाऊचं काय चाललंय, तो तयारी करून राहिला.
पिल्ले हाय कर, चल हाय कर. पिल्ले हाय कर, कसं असं हाय करायचं, कर पटकन हाय कसं बर.
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. गरम आहे.
असं केक खात्या का? असं केक खात्या का? एवढा केक खाल्ला तुम्ही एवढा? बापरे, मला नको ना करू असं.
बाय माझं इकडं पाय.
आयुष्यभर म्हाताऱ्या बाहेर माझी बसली.
पिल्ल्या बाय घाल तिच्या तोंडात घाल घाल. बस, तुला आई- तू नाही, तू नाही, तू हिच्या हातात.
आ, इकडं. ती तिला प्रश्न पडला आता येईल.
नको लय खाऊ लय.
हे घातला रे, हे घातला रे. त्याने फक्त बोटच घातला, ते फक्त बोटच घातला.
सेलिब्रेशन झालं, त्यानंतर आम्ही जेवणासाठी ऑर्डर दिली आणि आम्ही जेवणासाठी बसलो.
साई,
सौरभ, चांगला फोटो काढ. त्यानंतर आम्ही बाहेर आलो तर हॉटेलच्या बाहेर हे छोटंसं गार्डन होतं. तिथं भरपूर अशा छोट्या मोठ्या खेळण्याच्या वस्तू होत्या. तर आम्ही खूप एन्जॉय केला आणि सईने तर खूप एन्जॉय केला. तर इथेच व्हिडिओचा एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसह माझी सई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय.